मुख्यमंत्री uddhav thackeray उद्या पंतप्रधान Narendra Modi यांची दिल्लीत भेट घेत आहेत. महाराष्ट्रातील कोविड-19 संसर्ग परिस्थिती, लसीकरण, GST परतावा या संदर्भात महत्त्वाची चर्चा मुख्यमंत्री uddhav thackeray पंतप्रधान Narendra Modi यांच्याशी करतील अशी माहिती आपल्याला सूत्रांनी दिली आहे. बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर थेट नवी दिल्लीवरनं. प्रशांत, उद्या साधारण किती वाजता मुख्यमंत्री uddhav thackeray पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेत आहेत आणि या भेटीचा अजेंडा काय असणार आहे?
सकाळी 11 वाजता पंतप्रधान Narendra Modi यांनी मुख्यमंत्री uddhav thackeray यांची भेट होणार आहे. या भेटीच्या वेळी अशोक चव्हाण आणि सोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित राहणार आहे. त्यामुळे प्रत्यक्षानं वाटत ज्या पद्धतीने सूत्रांची माहिती आहे की मराठा आरक्षण, जीएसटीचा परतावा, लसीकरणाची मोहीम या सगळ्या विषयांवरती विस्ताराने चर्चा होण्याची शक्यता आहे. स्टुडिओ.
यामध्ये अर्थात या भेटीमध्ये मुख्य मुद्दे खास करून कोणते असतील?
महत्वाचं म्हणजे जसं मी म्हणालोय की लसीकरणाची मोहीम, राज्यामध्ये लसीचा तोटा जाणवत आहे. ज्या पद्धतीने लसीची उपलब्ध असायला हवी ती होत नाहीये. या सगळ्या मुद्द्यावरती चर्चा होईल. सोबतच जीएसटीच्या मुद्द्यावर देखील विस्ताराने चर्चा होईल, कारण की जवळपास 1 लाख कोटीपेक्षा जास्त जीएसटीचा परतावा हा राज्य सरकारला द्यायचा आहे. त्यानंतर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून ही सध्या चर्चा सुरू आहे. या सगळ्या मुद्द्यांवर महत्वाचं म्हणजे चर्चा होण्याची शक्यता आहे. स्टुडिओ.
या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा होऊ शकते. यामध्ये GSTचा परतावा असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, कोविड-19ची परिस्थिती, या सगळ्या कालावधीत लसीकरण मोहिमेला आणखीन वेग देण्याकरता म्हणून लसींचा आवश्यक तेवढा साठा रोजच्या रोज उपलब्ध होणं, या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांना घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर मुख्यमंत्री uddhav thackeray उद्या चर्चा करतील नवी दिल्लीमध्ये. कोविड-19च्या या कोविडच्या सगळ्या परिस्थितीमध्ये आत्तापर्यंत जी काही मुख्यमंत्र्यांची पंतप्रधानांबरोबर चर्चा झाली ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून झाली होती. आपल्याला आठवत असेल तर गेल्या काही चर्चेमध्ये एका चर्चेत त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की या सगळ्या कालावधीत विरोधकांनी देखील आम्हाला सोबत द्यावी, सोबत राहून आपण काम करणं आवश्यक आहे या परिस्थितीत, कोविड-19च्या सगळ्या परिस्थितीत, आणि राजकारण कोणी करू नये असं त्यांनी त्यावेळी नरेंद्र मोदींना म्हटलं होतं. तशा सूचना आपण देऊ कराव्यात असं त्यांनी म्हटलेलं होतं. लसीच्या साठ्याबद्दल देखील त्यांनी वेळोवेळी बोलून दाखवलं होतं. केंद्राशी त्यांनी पत्रव्यवहार केला होता आरोग्यमंत्र्यांच्या माध्यमातून की आम्हाला लसीचा साठा जो आहे हवा तेवढा अजूनही रोजच्या रोज मागणीनुसार उपलब्ध होत नाहीये. त्या अनुषंगाने सगळ्यांनी तो साठा जो आहे तो उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला मदत करावी असं देखील मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी म्हटलेलं होतं. आणि या सगळ्या वेगवेगळ्या मुद्द्यांच्या पार्श्वभूमीवर होणारी ही जी बैठक ही महत्त्वाची म्हणता येईल.
बोलूयात आपल्याबरोबर आहेत विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर. प्रवीण दरेकर जी, या भेटीकडे आपण कसं बघताय?
नाही, शेवटी राज्याचे मुख्यमंत्री पंतप्रधानांना त्या ठिकाणी भेटत असतात. राज्यात वेगवेगळे त्या ठिकाणी विषय असतात. आता नेमकं कोणत्या विषयासाठी भेटतायत, काय अजेंडा आहे कल्पना नाही. परंतु असं समजतंय की कोविडचा विषय आहे, त्यानंतर आता जो मराठा आरक्षणाचा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी विषय आहे, लसीकरणाचा आहे. आता नेमकं मुख्यमंत्र्यांच्या अजेंडावर काय आहे याची कल्पना नाही. आता काही ठिकाणी आपल्याच प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून चाललंय की मुख्यमंत्री मराठा आरक्षणाच्या संदर्भात पंतप्रधानांना भेटणार आहेत. आता आपल्याकडे असं सांगताय की कोविडच्या संदर्भात त्या ठिकाणी आणि लसीकरणाच्या संदर्भात असणाऱ्या परिस्थिती संदर्भात भेटतायत. आता त्याच्यामुळे नेमका मुख्यमंत्र्यांचा काय अजेंडा आहे हे भेटी अंतीच त्या ठिकाणी समजेल. कारण शेवटी पंतप्रधानांना भेटणं हे प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री आपल्या राज्यासाठी त्या ठिकाणी भेटत असतात. आता GSTचा परताव्याचा विषय कराल तर इतर राज्यांच्या तुलनेमध्ये जे कॉम्पन्सेट करायला हवंय ते आपल्याला आपल्या येणाऱ्या उत्पन्नापेक्षा त्या ठिकाणी जास्त कॉम्पन्सेट केंद्राच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे जो परताव्याच्या संदर्भात सातत्यानं त्या ठिकाणी कोलीकुई केली जाते की केंद्र आमचे पैसे देत नाही, परंतु सगळीकडेच त्या ठिकाणी अर्थव्यवस्था खिळखिळी झाली आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला मिळत असणारा परतावा हाही इन्कमच्या तुलनेत जास्त आहे. तथापि महाराष्ट्राला गरज आहे, म्हणजे आम्हाला काही विरोध करायचं कारण नाही. आज आपली अर्थव्यवस्था पण खिळखिळी झालेली आहे आणि केंद्राच्या माध्यमातून आणखी पैसे मिळावेत यासाठी जर मुख्यमंत्री त्या ठिकाणी जात असतील, आग्रही असतील तर निश्चित स्वागतार्ह त्या ठिकाणी आहे.
बरोबर.
परंतु त्या भेटीचं पण राजकारण करू नये. दुर्दैवाने त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट केंद्रावर ढकलायची आणि आपण नामनिराळे राहायचं असं या भेटीतनं होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे.
बर, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर भाजप नेते सुधीर मुनगंटीवार देखील आहेत. सुधीर भाऊ, उद्या मुख्यमंत्री uddhav thackeray पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेत आहेत. वेगवेगळे मुद्दे असू शकतात या सगळ्या चर्चेमध्ये, आपण कसं पाहताय भेटीकडे?
नाही, मला वाटतं की लोकशाहीमध्ये देशहितासाठी, राज्यहितासाठी एका मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानाची भेट घेणं हे तसं संवैधानिक आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानाची भेट घेणं किंवा राज्यामध्ये विरोधी पक्षांनी एखाद्या विशिष्ट विषयाच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांची किंवा इतर मंत्र्यांची भेट घेणं यामध्ये गैर असण्याचं कारण नाही. पण मुख्यमंत्र्यांनी भेट घेताना या भेटीतून राज्याच्या हितासाठी तर्काच्या आधारावर मागण्या कराव्यात, आणि माननीय पंतप्रधान महोदयांचंही महाराष्ट्रावर भरभरून प्रेम आहे, याची अनेकदा आपल्याला विविध निर्णयातून याची आपल्याला अंदाज बांधता येतो की पंतप्रधान महोदयांचं महाराष्ट्रावर खूप जास्त प्रेम आहे. आणि या कारणाने आपण जर तर्काच्या आधारावर योग्य पद्धतीने मागणी केल्या तर माननीय मोदीजी, उद्धवजी आणि मोदीजी, उद्धवजी म्हणालेच होते की मेरे बडे भाई आहे. आता एक छोटा भाऊ मोठ्या भावाची भेट घेत असेल की यामध्ये गैर काय आहे?
जी बरोबर आहे. आणि अर्थात या भेटीमध्ये काही महत्त्वाच्या मुद्द्यांना घेऊन चर्चा देखील होणार आहे. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि आपण बघतोय उद्या मुख्यमंत्री नरेंद्र मोदींची भेट घेण्याकरता म्हणून दिल्लीत जात आहेत. ही भेट अत्यंत महत्त्वाची असल्याचं आपण बघतोय. कोविड-19ची परिस्थिती असेल, लसीचा पुरवठा असेल, GSTचा परतावा, मराठा आरक्षणाचा मुद्दा, सध्या राज्याची ढासळलेली आर्थिक परिस्थिती, या सगळ्या वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन या भेटीमध्ये चर्चा होऊ शकते. आता हे बघावं लागेल की उद्या 11 वाजता जी भेट होते यामध्ये पहिला महत्त्वाचा मुद्दा हा कोणता चर्चेला येतो या भेटीमध्ये. आणि अर्थात या सगळ्या परिस्थितीत महाराष्ट्राला मध्यंतरीच्या काळात तोक्ते चक्रीवादळाचा जो काही फटका बसला त्या अनुषंगाने देखील काही महत्त्वाचं पॅकेज घोषित करण्याच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री पंतप्रधानांना काही विनंती करणार का किंवा काय त्याबद्दलही काही चर्चा करणार का हे देखील बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. कारण यापूर्वी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्र आपल्या जवळचा असल्याचं वारंवार म्हटलेलं आहे. आणि अशा वेळी तसं बघायला गेलं तर पंतप्रधान म्हणून त्यांची सबंध देशावरती त्यांचं लक्ष असतं. अर्थात त्या त्या राज्याला जर काही मदत लागली तर त्या अनुषंगाने देखील पंतप्रधान कार्यालयाकडनं काम केलं जातं. त्यामुळे उद्याच्या भेटीत नेमकं काय घडतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News 18 Lokmat.